नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. काल तुम्ही नाचून बघायचा व्हिडिओ बघितलेला आहे, तर परवाचा व्हिडिओ माझा बाकी होता, तर तो व्हिडिओ मी आपल्याला शेअर करते. छान असे थोड्याशा प्रमाणात वडे केले, नंतर काय काय मी केलेलं आहे तेही मी आपल्याला शेअर केले. आणि वडे का केले ते थोडेसेच होते तरी पण आधी माझे वडे झालेले. ॲक्च्युली आपल्याकडे कसं म्हणतात की सारसामान सुरू करा ना, पहिले ना वडा करा ना, तर म्हटलं मग चला पहिले वडे करूया. तर पुण्याला माझे वडे करून झालेले होते, पण इथे चिखलहोळला आल्यावर ना खैरनार सरांना पीठ खायचं होतं वड्यांचं. ते कच्चं पीठ त्यांना खूप आवडतं आणि नाहीतर मग पानगे लावलेले पण आवडतात. तसं मी 2 टाइम केलं. मग ते सकाळी कसं वड्यांचं पीठ त्यांना देऊन दिलं आणि संध्याकाळी छान असे तव्याला ते लावलेले होते. त्यांच्यासाठी खास मी हे वडे केले कारण त्यांना पीठ खायचं होतं म्हणून. आणि माझा हा ब्लॉग पण तुम्हाला आता शेअर करते, तर कसा वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण आजचा आपला व्हिडिओ.
त्या दिवशी रात्री मी ह्या कपाने मोजून 1 कप मूग डाळ आणि 1.5 कप मटडाळ घेतली होती आणि दोघी डाळींना रात्री भिजत घातल्या. 2-3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आणि नंतर तिला भिजत घातली. रात्रभर ना भिजू दिली. रात्रभर म्हणजे ना कसं 10:30-11ला भिजत घालायची आणि सकाळी लवकर ती पाण्यातून उपसून काढायची असते आपल्याला. धुतल्यानंतर ना याच्यात पाणी इतकं घालायचं की ते दुप्पट घालायचं, म्हणजे ना डाळ चांगली फुलून येते. फुलून आली म्हणजे ना ती चांगली भिजते पण. तुम्ही माझ्या व्हिडिओंना खूप सपोर्ट करता, खूप छान वाटतं. तर <laughs> चला दुसऱ्या दिवशी काय केलं मग हे पाणी ना निथळून घेतलं सुरुवातीचं आणि नंतर म्हणजे कसं आहे थोडं आंबूस पाणी असतं ना, हे थोडं लवकर उठली 5 वाजताच काढून घेतली ही डाळ पाण्यातनं असताना लवकर डाळ पाण्यातनं काढून घेतली ना आंबूसपणा पण कमी होतो. सिटीतल्या जर माझे व्ह्युअर्स असतील ते जर हा व्हिडिओ बघतील तर त्यांना एवढ्या प्रमाणात ते करू शकतात, कारण ना जागा नसते ना गॅलरीत वगैरे वाळायला, थोडीशी छोटीशी जागा असेल तर एवढे वडे करून आपण हौस भागवून घेऊ शकतो आपल्या सगळ्या खानदेशी वड्यांची. कारण कितीही असू द्या, आपलं लग्न होऊन कुठेही लांब आपण गेलो तरी आपल्याला वाटतं की आपल्या आईने लहानपणी जे केलेलं होतं ते खायला हवंच आणि त्याची आठवण पण येते आणि ती भाजी खाऊ खाऊ पण वाटते. तर त्यासाठी ना असं थोडं थोडं करून घेऊ शकतो आपण. तर माझे काही काही व्हिडिओ त्यासाठी पण असतात आणि तुमचा सपोर्ट असतोच ऑफकोर्स. त्यातून काढून ना चांगलं निथळू दिलं, जवळजवळ 1 तास मी निथळू दिलं, कारण मला दुसरी कामं पण होती ना आज, त्याच्यामुळे. तर आता ही डाळ मस्त छान दळून घेते. डाळ ना थोडीशी अशी जाडसरच ठेवायची, खूप बारीक अशी चिकन नाही दळायची आणि अजिबात पाणी न घालता दळायची. बघू शकता एवढी एक मिक्सरचं भांड्यावर मी डाळ ठेवलेली आहे, त्याच्यात काय काय घालायचं ते साहित्य पुढे सांगते तुम्हाला.
किचनचा व्हिडिओ आहे, थोडेसे वडे करते आणि ते ह्या प्रमाणात घेऊन जास्तीचेही तुम्ही वडे करू शकता, जास्तीचे पण करेल ते पण मी शेअर करणार आहे ब्लॉगमध्ये. पण सरलास किचनचा व्हिडिओ पण मी आता शूट करते, म्हणजे आता हे माझं काम चालू आहे, नंतर स्वयंपाक करणार आहे. आज जरा ना थोडंसं लेट लेट हळूहळू चाललेलं आहे. डाळ दळून घेते, पूर्ण झालेली तशी, फक्त लसूण वगैरे टाकून आता दळायची.
असं शूट चालतं, म्हणजे कसं आहे थोडं थोडं केलं ना तर होत राहतं, तर खायला येऊन जाईल. आणि जरा पीठ पण खायचं होतं खैरनार सरांना, तर ते पण होईल आणि थोडेसे वडे होतील.
25-30 लसणाच्या पाकळ्या इथे मी घेतलेल्या आहेत, छान स्वच्छ सोलून घ्यायच्या. एक वाटीभर कोथिंबीर घातली, चमचाभर जिरे घातलेलं आहे आणि एवढं आपल्याला दळायचं आहे, कारण मिक्सरमध्ये छान असं दळून होईल ना. बडीशोप असेल ना तर नक्की घाला, माझ्याकडे इथे आता नव्हती आज म्हणून नाही घातली, कारण माझ्या वड्यांचे जर व्हिडिओ तुम्ही बघितले असतील ना त्यामध्ये माझी बडीशोप घातलेली असते, म्हणजे तुम्ही चमच्याभर बडीशोप घाला. तर आता पीठ दळलं गेलेलं आहे, 1.5 चमचा चटणी घातली. ही ना कमी तिखटाची बेडगी मिरची, तुम्हाला तिखटपणानुसार तुम्ही कमी जास्त करा आणि चवीनुसार मीठ घाला. मी इथे 0.75 चमचा मीठ घातलेला आहे. थोडंसं नंतर मला वाटलं होतं कमी, तर मी थोडं वाढवलं पण आहे, कारण ही सर्व डाळ ना जवळजवळ 3 पावशेर डाळ झालेली होती, म्हणजे वजनी 3 पावशेर. हां, आणि मापी म्हणाल ना, आपल्याकडे माप मोजतंच ना, तर मग ती मापी शे तर 1.5 पावशेरशे. तर चला आता माझ्यानं पीठ <laughs> चला आता मस्त पीठ एकजीव करून झालेलं आहे. आता मला घालायचं आहे हिंग. हिंग अगदी पाव चमचा घाला, तोही मसाल्याच्या डब्यातला, जास्त हिंग नाही घालायचा, नाही तर वड्यांना ना भुंगरं लागतं म्हणतात, तर मग मी नाही घालत त्यामुळे जास्तीचा हिंग. तर चला आता मिक्स करून झालेलं आहे. थोडं हे पीठ ना आता ठेवून द्यायचं, थोडंसं त्याला कलर पण छान येतो. चुलीवर ना मस्त वांगे भाजून घेतले आणि आपला जो रोजचा स्वयंपाक असतो ना तो करून घेतला. आज ना वांग्याचं भरीत करायचं होतं. तर आता वडे बघा काही ठिकाणी ना अशा हाताने तोडले जातात, तर काही ठिकाणी झाऱ्याने. मला ना झाऱ्याचेच वडे आवडतात, पण ना हे व्हिडिओमुळे मी सांगते, सरलाच किचनला पण हा व्हिडिओ जाणार आहे, म्हणजे ना एक तीरमध्ये 2 निशाणे माझे होत असतात. तर हे बघा खैरनार सरांना पीठ पण खायला मिळेल, माझा व्हिडिओ पण होईल आणि स्वयंपाकासाठी हे थोडंसं पीठ पण कच्चं खाल्लं जाईल, एक भाजी केली तरी होऊन जाईल. म्हणूनच मी आज चुलीवर वांगे भाजून घेतले, म्हणजे अगदी कच्चं भरीत कच्चं पीठ आहे आज, दुसरं काही फोडणी वगैरेचं काम नाही करायचं आहे. मस्त 2 भाकरी किंवा पोळ्या केल्या की होऊन जातं. मग चाळणीने मी झारणार आहे. तुमच्याकडे चांगली असेल पसरट पोळ्यांची चाळणी तर ती वापरा. चिखलहोळला माझ्याकडे अशी आहे, नाशिकला वेगळी आहे, तर त्या तिच्याने मी करते. झाऱ्या पण आहे माझ्याकडे वडे झारायचा, तर त्याच्याने पण करते. तर चला आता याच्याने का असेना पण वडे झारून घ्यायचे, काम बाकी ठेवायचं नाही, काम आपण करून घ्यायचं ना. थोडासा चीक पण उरलेला होता कुरडईंचा, वरवरचा काढून ठेवलेला, मी तुम्हाला व्हिडिओत सांगितलेला आहे. तर त्या चिकाच्या पण मी थोड्या कुरड्या पण केल्या आणि खारोड्या केलेल्या होत्या ना काल परवा केल्या होत्या, काल नव्हे काल तर मी इकडे गेली होती माझे नातसून बघायला, तर त्या खारोड्या पण वाळत घातल्या परत, कारण सर्व वाळवण असतं ना खालीवरती करून ते वाळवून घ्यावंच लागतं.
बसले का? मस्त खारोड्या झालेल्या आहेत. आणि आता वांग्याचं भरीत, कच्च्या वांग्याचं भरीत.
हे पण होत्या ना, काकड्या पण होत्या.
पीठ खैरनार सर खाताय ओली कच्ची कुरडई.
या मंडळी जेवायला मस्त गावठी भरीत चुलीवर भाजलेलं. वा हा हा, मस्त पैकी.
या जेवायला. वड्यांचं पीठ.
येस.
जेवणं झाली, भांडी वगैरे आवरून झालेली. आज ना मी उशिरा धुणं धुतलं, सगळं खाणंपिणं झाल्यानंतर आज धुणं धुतलेलं आहे. त्यांचा व्हिडिओ आपला झालेला आहे आणि ह्या थोड्याशा कुरड्या माझ्या राहिलेल्या होत्या, करायच्या होत्या मला, म्हणून मी त्या पण केल्या. तर सारखा तोच तोच व्हिडिओ दाखवून तुम्हाला बोर करण्यापेक्षा ते नाही दाखवलं. खारोड्या मात्र वाळत घातलेल्या आहेत आणि इकडे वडे पण छान झालेले आहेत, मस्त असा कलर पण आलेला आहे.
तर आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.